सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये इंग्रजी शिकणार आहोत, इंग्रजी बोलणार आहोत आणि इंग्रजी छोटी छोटी वाक्य आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यातून आपल्याला इंग्रजी बोलण्याची सराव आपला होणार आहे. तर चला छोटी छोटी इंग्रजी वाक्य बोलूया, शिकूया आणि लिहूया. How are you? तू कसा आहेस? What is your name? तुझे नाव काय आहे? I am fine, thank you. मी बरा आहे, धन्यवाद. Excuse me, माफ करा. प्लीज, कृपया. Thank you, धन्यवाद. You are welcome. तुमचे स्वागत आहे. I don't understand. मला समजत नाही. Can you help me? तुम्ही मला मदत कराल का? Good morning, शुभ प्रभात. Good afternoon, शुभ दुपार. Good evening, शुभ संध्याकाळ. Good night, शुभरात्री. I love you. मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा करते. I am hungry. मला खूप भूक लागली आहे. I am thirsty. मला तहान लागली आहे. It is cold. हे थंड आहे. It is hot. हे उष्ण आहे किंवा गरम आहे. See you later. पुन्हा भेटूया. Welcome, सुस्वागतम. I am student. मी विद्यार्थी आहे. Get ready. तयार हो. Sit here. इथे बस. Only today. फक्त आज. Well done. शाब्बास, चांगले केले. He fell. तो पडला. Hold this. हे धर. Leave it. ते सोड. Run. पळ. Sit down. खाली बस. Stand up. उभे राहा.
Turn around. गोल फिर. Wait here. इथे थांब. Go inside. आत जा. We saw it. आम्ही ते बघितलं. I won. मी जिंकलो. Who am I? मी कोण आहे? वाव. छान. वा. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एवढ्या वाक्यांचा सराव करणार आहोत. तुम्ही तो बोलण्याचा प्रयत्न करा आणि इंग्रजी बोलायला शिका. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.